भारताने तोडीस तोड असं उत्तर दिलेलं आहे. सडेतोड प्रत्युत्तर करून प्रत्येक हल्ला हा परतवून लावलेला आहे, अयशस्वी ठरवलाय. जम्मूतल्या राजौरीमध्ये पाकिस्तानकडनं गोळीबार झाला तर ठिकठिकाणी स्फोटांचे आवाज देखील बघायला मिळालेले होते. मगाशीच बातम्या आलेल्या होत्या. मात्र प्रत्येक ठिकाणी भारतीय सुरक्षा यंत्रणा या सतर्क आहेत, अलर्टवर आहेत आणि तोडीस तोड.
संख्या कहीं ना कहीं चित्रा जरूर ज्यादा है आज के ड्रोन्स की। हालांकि जो जम्मू है, जम्मू में अगर आ, जम्मू जिले की मैं बात करूं चित्रा, तो कल जिस तरह के हालात थे उससे उन्नीस बीस आज हालात जो है वो उससे ठीक है कल से। लेकिन जो बाकी जिलों से खबरें खबरें आ रही हैं चित्रा, वो डराने वाली हैं, क्योंकि किश्तवाड़ में ड्रोन दिखने, राजौरी में ड्रोन दिखने, सांबा में जिस तरह की तस्वीरें आ रही हैं चित्रा, लगातार वहां पर सेना के इंस्टॉलेशंस को निशाना बनाने के मकसद से जिस तरह से बनाए गए, जरूर जो है वो अपने आप में एक एक बड़ी खबर है कि आज Pakistan ने कल से ज्यादा ड्रोन भेजे। कल कल जितने टारगेट्स थे उससे ज्यादा टारगेट्स को जो है अटैक करने के लिए आज ये ड्रोन भेजे। लेकिन यहां पर चित्रा एक चीज को जरूर नोटिस करना होगा कि हर जिले में, चाहे वो राजौरी हो, चाहे वो सांबा हो, चाहे वो जम्मू हो, पुंछ हो, हर जगह पर जो एयर डिफेंस सिस्टम है वो कितना सक्रिय है। चित्रा, इस बात को अंडरलाइन करना बहुत जरूरी होगा कि जिस भी जिले में कल ड्रोन आए थे या कल ड्रोन नहीं आए थे, सब जगह Pakistan को मुंह की खानी पड़ी है। और यहां सलाम करना होगा भारत के शौर्य को, भारत के एयर डिफेंस सिस्टम को और भारत की सतर्कता को, जिन्होंने एक बार फिर आज Pakistan को नाको चने चबाए हैं। जी।
तर जम्मूमधून आपल्या प्रतिनिधींकडनं आपण थेट माहिती घेत होतो. जसं त्यांनी सांगितलं की जम्मू आणि परिसरात कालच्यापेक्षा बरी स्थिती आहे, मात्र ठिकठिकाणून बाकीच्या ठिकाणून ज्या पद्धतीने हे सगळे हल्ल्याचे आवाज आणि बातम्या येतात त्या दृष्टीने आता मग Pakistan आणखी आणखी आज आपले हल्ल्याचे प्रयत्न वाढवत आहे, अशीच सध्याची स्थिती बघायला मिळते. जम्मूच्या आकाशात मोठ्या प्रमाणात एकीकडे स्फोटांचे आवाज झालेले बघायला मिळाले होते, मात्र अन्य ठिकाणून देखील मग पंजाबमधली काही भाग असतील किंवा जम्मू श्रीनगर या ठिकाणून देखील स्फोटांचे आवाज असतील, ड्रोन्स असतील, हे सगळं बघायला मिळालं होतं. त्यामुळे Pakistan सलग दुसऱ्या दिवशी आपल्या नापाक इराद्यांनाच पुन्हा एकदा कुठेतरी पुढे घेऊन जाताना बघायला मिळतंय. मात्र भारताने पुन्हा एकदा उत्तर दिलेलं आहे. होशियारपूरमध्ये भारतीय लष्कराकडनं मिसाईल नष्ट करण्यात आली आहे. भारतीयाची संरक्षण यंत्रणा, सुरक्षा यंत्रणा ही सज्ज आहे, सक्षम आहे आणि त्यांना तोडीस तोड असं उत्तर भारताने दिलेलं आहे. तिकडे होशियारपूरमध्ये ब्लॅकआउट करण्यात आलाय. तर होशियारपूरमध्ये स्फोटांचे आवाज हे सातत्याने ऐकू येतात आणि त्याच पार्श्वभूमीवर ब्लॅकआउट करण्यात आला. खबरदारीचा उपाय देखील योजण्यात आलाय. भारतीय लष्कराकडनं मिसाईल नष्ट करण्यात आलं आणि त्याचवेळी ब्लॅकआउटही करण्यात आलाय.
तर जम्मू काश्मीरमधल्या अखनूरमध्ये भारताने पाकिस्तानचे ड्रोन पाडले आहेत. भारतीय हवाई दलाने पाकिस्तानचे ड्रोन पाडल्याचं समोर येतंय. नागरी विमानांच्या आड एकीकडे पाकने हल्ल्याचा प्रयत्न केल्याचं समोर आलेलं होतं आणि आता जम्मू काश्मीरमधल्या अखनूरमधून बातमी येते, भारतीय हवाई दलाने पाकिस्तानचे ड्रोन पाडलेले आहेत. तिकडे अमृतसरमध्येही पाकिस्तानकडनं ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न झाला आणि तिकडेही भारताने चोख प्रत्युत्तर देऊन हा प्रयत्न हाणून पाडलेला आहे. तेव्हा सलग दुसऱ्या दिवशी पाकिस्तानच्या या उचापती या सगळ्या सुरूच आहेत, हल्ल्याचे प्रयत्न सुरू आहेत, मात्र भारताकडून चोख प्रत्युत्तर हे बघायला मिळते. अमृतसरमधली बातमी, पाकिस्तानकडनं ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न झाला, मात्र त्या हल्ल्याला परतवून लावण्यात भारत यशस्वी पुन्हा एकदा ठरलेला आहे. पाकचे सगळे ड्रोन हल्ले आजही भारतीय सैन्याने हाणून पाडले आहेत. ठिकठिकाणी हे ड्रोन हल्ले करण्यात आले आणि भारताला टार्गेट करण्याचा कुठेतरी प्रयत्न करण्यात आला, मात्र भारताने पूर्णपणे हे निष्प्रभ ठरवलेले आहेत सगळे हल्ले. तिकडे कच्छमध्ये देखील ब्लॅकआउट करण्यात आले आहे, होशियारपूरमध्ये ब्लॅकआउट करण्यात आलाय. श्रीनगर विमानतळ परिसरात स्फोटांचे आवाज बघायला मिळाले. मग या पार्श्वभूमीवर खबरदारी घेण्यात आली, सर्व प्रवाशांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय. तर पंजाबच्या तरणतारणमध्ये देखील स्फोटांचे आवाज बघायला मिळाले आणि तिकडे देखील सुरक्षा यंत्रणांनी मग सक्षमपणे उत्तर दिलेलं आहे. तर भारताने धडा शिकवूनही काल ज्या पद्धतीने भारताने प्रतिकार केलेला होता त्यानंतरही आज सलग दुसरा दिवस आहे, पाकिस्तानकडून सीमेवरच्या अनेक भागात ड्रोन हल्ल्यांचा प्रयत्न बघायला मिळतोय. नियंत्रण रेषेवर पाकिस्तानचा पुन्हा एकदा गोळीबार सुरू झालाय. नागरी विमानांच्या आडून पाकिस्तानने भारतावर ड्रोन हल्ले केल्याचं बघायला मिळतंय. त्यामुळे सलग दुसरा दिवस आहे, इतकं तोंड पोळल्यानंतरही पुन्हा पुन्हा Pakistan आपली खुमखुमी दाखवते. तिकडे पंजाबच्या बमियालमध्ये पाकिस्तानकडनं सीमेवर गोळीबार झाल्याचं समोर येतंय. त्यामुळे सीमेवर गोळीबार तर ठिकठिकाणी ड्रोन हल्ले अशा पद्धतीने सलग दुसऱ्या दिवशी पाकच्या या नापाक कुरापती बघायला मिळतात. सीमेवरच्या बमियालमध्ये पाकिस्तानकडनं गोळीबार झालाय. तिकडे नियंत्रण रेषेवर पाकिस्तानचा गोळीबार सुरू झाला. सीमेवरच्या बमियालमध्ये पंजाबमधल्या पाकिस्तानकडनं हा गोळीबार झाल्याचं समोर येतंय. भारत प्रत्येक ठिकाणी कडे कडेकोट असा बंदोबस्त ठेवून आहे, सुरक्षा यंत्रणा सज्ज आहेत, कडवा प्रतिकार करतोय, मात्र तरी देखील पाकिस्तानची खोड काही जात नाहीये. Pakistan सातत्याने भारतावर पुन्हा पुन्हा हल्ले करण्याचा प्रयत्न करतोय, ड्रोन्स पाठवतोय, ड्रोन्स डागतोय, त्यासोबतच गोळीबार देखील ठिकठिकाणी होताना बघायला मिळतोय. पंजाबच्या सीमेवरच्या बमियालमधले ही बातमी समोर येते, गोळीबार झालेला आहे पाकिस्तानकडनं सीमेवर, मात्र सगळीकडेच पाकिस्तानला पुन्हा एकदा तोंडावर आपटावं लागतंय, कारण भारत चोख प्रत्युत्तर देतोय.
नागरी विमानांच्या आडून देखील पाकने हल्ल्याचे प्रयत्न केलेले होते, मात्र तेही सक्षमपणे भारताने ओळखून परतवून लावलेले होते. मात्र संयम राखत भारताने या सगळ्याला उत्तर दिलेलं आहे. तरणतारण परिसरात तोफगोळे डागल्याची शक्यताही व्यक्त होतीये. तर जम्मू काश्मीरमधल्या सर्व शाळा कॉलेजेस पुढच्या सूचना मिळेपर्यंत बंद असणार आहेत. या घडीची आणखी एक मोठी अपडेट, जम्मू काश्मीरमधल्या सर्व शाळा कॉलेजेस पुढील सूचना मिळेपर्यंत बंद असतील, कारण ज्या पद्धतीने प्रत्येक घडामोड जी समोर येते, खास करून गेल्या दोन दिवसांमध्ये पाकिस्तानने ज्या हल्ल्याचे प्रयत्न केलेत ते पाहता खबरदारीचा उपाय म्हणून जम्मू काश्मीरमधल्या सर्व शाळा कॉलेजेसना पुढच्या सूचना मिळेपर्यंत बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले. तर तिकडे पाकचे सर्वच ड्रोन हल्ले भारतीय सेनेने हाणून पाडलेले आहेत. भारताने तोडीस तोड असं उत्तर दिलेलं आहे. तर तिकडे सीमेवरच्या बमियालमध्ये पाकिस्तानकडनं गोळीबार बघायला मिळतोय.
आ देख, ये आ गई,
पंजाबमधल्या सीमेवरच्या बमियालमध्ये पाकिस्तानकडून हा गोळीबार होतोय.
आ गई। ये मिसाइलां आ रही हैं, मिसाइलां आ रही हैं उधरों।
तर भारताने काल चोख प्रत्युत्तर देऊन अनेकदा तोंडावर आपटल्यानंतरही पाकिस्तानची ही हल्ल्याची खुमखुमी काही जात नाहीये.
आ देख, ये आ गई।
आज पुन्हा एकदा दिवस दुसरा आहे, सलग दुसऱ्या दिवशी ज्या पद्धतीने पाकिस्तानने आपल्या या कुरापती सुरू ठेवल्यात, नागरी विमानांच्या आडून पाकिस्तानने भारतावर ड्रोन हल्ले केले आहेत, तर त्याचवेळी गोळीबार केला आहे ठिकठिकाणी आणि त्यामुळे अनेक ठिकाणी भारताने मग खबरदारीची पावलं उचललेली आहेत. गुजरातच्या कच्छमध्ये संपूर्ण ब्लॅकआउट करण्यात आलाय.